मित्रांनो, 26 जानेवारीच्या संदर्भात आपल्या शाळेतील बालपणीच्या खूप चांगल्या आणि सुंदर आठवणी आहेत. एकतर शाळेत जाण्याची उत्सुकता असायची, नवीन कपडे घालण्याची उत्सुकता असायची, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याची उत्सुकता असायची. त्यानंतर शाळेमध्ये आपल्याला गोळ्या, बिस्किट, लाडू भेटायचे, ती खाण्याची उत्सुकता असायची. सकाळी उठल्यावर आपल्या घरी जर टेप रेकॉर्ड असेल किंवा साऊंड सिस्टीम असेल तर त्यामध्ये आपण देशभक्ती गाणे लावायचो. ते देशभक्ती गाणे ऐकण्याची उत्सुकता असायची. त्यानंतर 26 जानेवारीला पंचायत समिती किंवा तहसील कार्यालय किंवा पोलीस स्टेशनमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असायचे. ते सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्याची आपल्याला उत्सुकता असायची. तेव्हा या 26 जानेवारीला तुमच्याकडे खूप सुंदर आणि चांगली सुवर्णसंधी आलेली आहे. तुमच्या लहानपणीची जी प्राथमिक शाळा असतील किंवा माध्यमिक शाळा असतील किंवा माध्यमिक विद्यालय असतील, तर यावेळेस तुम्ही नक्की भेट द्या आणि 26 जानेवारी साजरा करा.